मंत्रालयात ठिय्या आंदोलन केल्याचं आपण पाहतो दृश्यांमध्ये. जोरदार घोषणाबाजी देखील या लोकप्रतिनिधींकडून केली जाते. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं या आंदोलकांची भेट घ्यावी अशी मागणी नरहरी झिरवाळ यांनी केलेली आहे. आम्ही आधी आदिवासी आहोत, मग आम्ही आमदार आणि उपाध्यक्ष आहोत असं नरहरी झिरवाळांचं म्हणणं आहे. पेसा भरतीचा आणि सोबतच धनगर आरक्षणाच्या अनुषंगानं हे सगळे आदिवासी लोकप्रतिनिधी आंदोलन करत होते. पेसा भरतीचा जो प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर बनत चालला आहे आणि तो प्रश्न तातडीनं सोडवला जावा अशी मागणी या सगळ्या आदिवासी लोकप्रतिनिधींनी केलेली होती. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी या आदिवासी लोकप्रतिनिधींनी आंदोलन देखील केलेलं होतं. सातत्यानं मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठीची वेळ मागितली जात होती, मात्र मुख्यमंत्र्यांची भेटीची वेळ मिळत नाहीये अशी तक्रार या लोकप्रतिनिधींनी केलेली होती. आज या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या संतापाचा कडेलोट झाला. मंत्रालयातल्या संरक्षक जाळीवर यापैकी काहींनी उडी मारली. कोण होते ते नेते आपण स्क्रीनवर सध्या पाहतो. नरहरी झिरवाळ, किरण लहामटे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार त्यात होते. नरहरी झिरवाळ विधानसभेचे उपाध्यक्ष देखील आहेत. बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आणि भाजपचे खासदार हेमंत सावरा देखील संरक्षक जाळीवर उडी मारणाऱ्या नेत्यांमध्ये होते. हे चार लोकप्रतिनिधी प्रामुख्यानं अत्यंत आक्रमकपणे आंदोलन करताना दिसले. मंत्रालयातल्या जाळीवर या चार नेत्यांनी उडी देखील मारलेली होती. सातत्यानं मागणी केली जात होती मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांची भेट घ्यावी, सरकारनं हे प्रश्न अत्यंत गांभीर्यानं सोडवावेत. आता या आंदोलनानंतर तरी मुख्यमंत्री किंवा राज्य सरकारचे कोणी प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात तोडगा काढण्याच्या अनुषंगानं किंवा या लोकप्रतिनिधींसोबत भेटण्याच्या अनुषंगानं, त्यांच्याशी बोलण्याच्या अनुषंगानं काही पावलं उचलतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मुख्यमंत्र्यांनी आपल्याला तातडीनं भेट द्यावी अशी मागणी या आदिवासी लोकप्रतिनिधींची आहे. सध्या हे सगळे लोकप्रतिनिधी ठिय्या त्यांनी मांडलेला आहे, ठिय्या आंदोलन ते करतायत.
या सगळ्या संदर्भात गोपीचंद पडळकर यांनी काही वेळापूर्वी ABP माझाशी बोलताना नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया.
आज ते एवढ्या मोठ्या संविधानिक पदावरती आहेत, सरकारमधले एक जबाबदार प्रतिनिधी आहेत, त्यांनी असं पाऊल उचलण्याची खरं तर आवश्यकता नाही. जो काही विषय होईल तो माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांशी, उपमुख्यमंत्री महोदय साहेबांशी चर्चेनं हा विषय सगळा होईल ना. एवढं टोकाची भूमिका घेण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही. झिरवळ साहेबांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे. सरकारमधले ते जबाबदार प्रतिनिधी असल्यामुळे सरकारशी बोललं पाहिजे.
यानंतर नरहरी झिरवळ यांनी देखील या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हटलं होतं आपण पाहूया.
त्या मुलांना तिथं जे मुलं आहेत, 100च्या आसपास मुलं मुली आहेत, त्यांनी बरं वाईट करायला नको म्हणून माझी विनंती आहे, शासनाने तात्काळ त्यांना त्या ठिकाणी जाऊन त्यांना सुरक्षा करावी, सुरक्षा द्यावी. आदिवासीचाच पाळला जात नाही, उपाध्यक्ष सोडून द्या. आधी आम्ही आदिवासी आहोत आणि नंतर पदाधिकारी झालो. ज्यांनी आम्हाला आदिवासी प्रतिनिधी म्हणून पाठवलं त्यांची जर सण उत्सव सगळे इकडंच होत असतील तर आमचा काय उपयोग? 14 दिवस झालेत ते मुलं इथं आहेत, 14 दिवस एखाद्याने तरी येऊन पाहिलं का? तिथं रस्त्यावर झोपतात. अरे आदिवासी आहेत पण माणसं आहोत आम्ही.
निलेश बुधावले आपले प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती आपल्याला देत आहेत. निलेश, सध्या हे आदिवासी लोकप्रतिनिधी ठिय्या मांडू नये, ठिय्या आंदोलन ते करतायत, काय नेमकी माहिती?
अजिंक्य, मागील जवळपास 1.5 तासापासून मंत्रालयातल्या तिसऱ्या मजल्यावर या आदिवासी सर्व आमदारांचं आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या सर्व आमदारांचं असं म्हणणं होतं की प्रामुख्यानं आमच्या ज्या मागण्या आहेत, खास करून पेसा कायद्याअंतर्गत सर्व जे विद्यार्थी आहेत, आदिवासी विद्यार्थी, त्यांची भरती पूर्ण करा, ही मागणी पूर्ण होत नाही आणि त्यामुळे आम्हाला हा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागलेला आहे.
हा
मंत्रालयातल्या दुसऱ्या मजल्यावर हे आंदोलन सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. नरहरी झिरवाळ.
निलेश, काही क्षणांसाठी थांबवतोय आपल्याला. प्रकाश शेंडगे आहेत आपल्यासोबत, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. प्रकाशजी, आदिवासी लोकप्रतिनिधी आंदोलन करतायत, मंत्रालयाच्या जाळीवर उतरून त्यांनी आंदोलन केलेलं आहे, सरकार मागण्यांबाबत गंभीर नाही असा आरोप ते करतायत, आपली पहिली प्रतिक्रिया.
दोरीवरून सरकारचं घरी येऊन जाळीवर बरोबर त्यांच्या जाळीच्या खाली उभा होतो काय, आणि असा काय
हा
कशासाठी आहे तर ते मुख्यमंत्र्याची भेट आली, मुख्यमंत्र्यांनी त्यांना काहीतरी सांगितलंय त्यांना की संध्याकाळी 6:30 वाजता का 6 वाजता एजन्सी बोलून त्याविषयी आपण चर्चा करण्याचं काहीतरी बोललेलं आहे त्यांना.
हा हा
आता झिरवळ साहेबांशी मी वास्तविकता झिरवळ साहेबांना मी लेखी पत्र दिलेलं आहे, दोनदा भेट घेतलेली आहे की झिरवळ साहेब आपण गैरसमज घेऊ नका आणि आपल्या समाजाचा गैरसमज आपण करून देऊ नका की धनगर समाजाला शेड्यूल ट्राईब मधलं म्हणजे तुमच्या आदिवासीमधलं काय का काढून घ्यायचं आहे का किंवा त्यात घुसखोरी करायचं आहे का, असा आमचा
हा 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 हा.